राज्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियानातील एन एच एम हजारो कर्मचाऱ्यांनी नियमित सेवेत समावेश करण्यासाठी बेमुदत आंदोलन सुरू केलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील कर्मचारी यात सहभागी झाले असून जिल्हा परिषद आवारात ठिय्या आंदोलन सुरू आहे. आज दुधाळीचे माजी नगरसेवक प्रताप जाधव सरकार यांनी आंदोलकांची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनानं एम एच एम कर्मचाऱ्यांच्या नियमित सेवेत समावेशाचा निर्णय घेतला होता. मात्र सव्वा वर्ष उलटूनही निर्णयाची अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळं नाराज कर्मचाऱ्यांनी एकोणीस ऑगस्टपासून राज्यभर बेमुदत आंदोलनाचा मार्ग अवलंबलाय. नियमित सेवेतील समायोजन, मानधनवाढ, वेतन सुसूत्रीकरण, loyalty bonus, E P F आणि विमा योजना, बदली धोरण यांसारख्या प्रमुख मागण्या समितीनं शासनाकडे केल्या आहेत. कर्मचाऱ्यांचा इशारा आंदोलनामुळे आरोग्य सेवा विस्कळीत झाली तर त्याची संपूर्ण जबाबदारी शासनावर असेल. आता शासन या मागण्यांकडे कितपत गांभीर्यानं लक्ष देतं याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. आज दुधाळीचे माजी नगरसेवक प्रताप जाधव सरकार यांनी आंदोलकांची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या.